नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, भारत कृषीप्रधान देश असल्याने देशात शेती संबंधित अनेक सण उत्सव साजरे होतात. यातील एक सण म्हणजे वेळ अमावस्या. याला मराठी ग्रामीण भाषेमध्ये येळवस असं म्हटलं जातं. मराठवाड्यात दरवर्षी या सणाचा एक मोठा उत्सव पाहायला मिळतो. या सणानिमित्त दरवर्षी शेतातील काळ्या आईचे ऋण फेडण्यासाठी तिची पूजा केली जाते. मूळ कर्नाटकी असणारा हा सण महाराष्ट्रात धाराशिव, लातूर, सोलापूर आणि परळीच्या उर्वरित भागात साजरा केला जातो. मार्गशीर्ष अमावस्याला हा उत्सव साजरा केला जातो. पेरणीनंतर येणाऱ्या सातव्या अमावस्याला हा उत्सव होतो. या दिवशी मातीच्या लक्ष्मीची मूर्ती तयार केली जाते आणि त्याला नैवेद्य म्हणून त्या रेसिपीला भज्जी असं बोललं जातं. भरपूर कडधान्य आणि भाज्या वापरून ही रेसिपी तयार होते. खाण्यासाठी इतकी चविष्ट आहे आणि ह्या भागामध्ये मी सुद्धा राहतो. दरवर्षी मी गावी जाऊन ह्या उत्साहात सहभागी होतो. इतकी जबरदस्त आणि चविष्ट रेसिपी आहे. चार ते पाच दिवस टिकणारी ही भज्जीची रेसिपी आहे. तर मंडळी, सर्वात प्रथम ह्यासाठी लागणारे साहित्य कोणकोणते आहेत ते पाहूया. हे मी काळे चणे घेतलेले आहेत. कुकरला दोन शिट्ट्या लावून त्याला चांगल्या प्रकारे शिजवून घेतलेलं आहे. तर सहसा मंडळी, इथे मी काळे चणे का वापरत आहे, कारण की मला हिरवे चणे नाही वापरले, त्याला ढाळे म्हणतात ग्रामीण भागामध्ये. त्याच्या जागी मी तुम्हाला काळ्या चण्याने ही रेसिपी बनवून दाखवणार आहे. सोबतच सोबतच हे ओल्या तुरीचे दाणे आहेत, ह्याला सुद्धा मी दोन शिट्ट्या लावून कुकरला शिजवून घेतलेला आहे. तीस ते पस्तीस लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आलं, कांद्याची पात म्हणजेच की एक मोठी जोडी कांद्याची पात आहे, त्याला बारीक कापून घ्यायचं आहे. पन्नास ग्राम चिंच आहे, त्याला अर्धा तास भिजत ठेवलेला आहे. हिरवे ताजे मटार आहेत पन्नास ग्राम. तुम्हाला मटार नाही भेटले तर फ्रोझन वाटाणे वापरलं तरी चालेल. दीडशे ते दोनशे ग्राम शेंगदाणे दोन शिट्ट्या कुकरला लावून ह्याला सुद्धा मी शिजवून घेतलेलं आहे. मिरचीचं प्रमाण ह्याच्यामध्ये जास्त लागतं, तरी सुद्धा तुम्ही मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी पन्नास ग्राम मिरच्या घेतलेल्या आहेत आणि काळे चणे मी दोनशे ग्राम घेतलेले आहेत. ओल्या तुरीचे दाणे दोनशे ग्राम घेतलेले आहेत. आणखीन काही मसाले व जिन्नस लागणार आहे. रेसिपी करत करत हे सर्व जिन्नस तुम्हाला पाहायला भेटणारच आहे. चला तर फटाफट आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम इथे मोठ्याशा भांड्यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी बेसन घ्यायचं आहे. म्हणजेच की वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं की शंभर ग्राम इतकं बेसन आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी वापरत ह्याचा घोळ बनवून घ्यायचा आहे. ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, म्हणून थोडं थोडं पाणी वापरून गाठी न पाडता मस्तपैकी सरसरीत घोळ बनवून घ्यायचा आहे. आता हे सर्व मी तुम्हाला जिन्नस जे सांगितलेले आहेत ते दहा माणसांना पुरेल इतकी ही भाजी बनणार आहे, म्हणजेच की भज्जीची रेसिपी बनणार आहे. ज्यांनी ज्यांनी ही रेसिपी बघितली किंवा जे जे ही रेसिपी प्रत्येक सणाला घरी बनवतात त्यांना परफेक्ट माहिती असेल दहा माणसांसाठी किती साहित्य लागतं. फक्त तुम्हाला ओल्या तुरीचे दाणे, हिरवे हरभरे किंवा चणे हे दोन तीन जिन्नस तुम्हाला वापरायचे आहेत. त्याच्यानेच ही भज्जीची रेसिपी तीन ते चार दिवस मस्तपैकी टिकून राहते, जरा सुद्धा खराब होत नाही. तर मंडळी, गाठ्या न पाडता आपण बेसनचं सरसरीत घोळ बनवून घ्यायचा आहे. पाहू शकता असं घोळ पाहिजे. चला तर मंडळी, थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू. आता इथे आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. त्यासाठी इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन ते तीन लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत आणि मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत म्हणजेच की ह्याचा तिखटपणा कमी होईल त्या वेळापर्यंत आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिटापर्यंत. जवळपास दोन मिनिटापर्यंत मिरचीला मी भाजून घेतलेलं आहे. मस्त ह्यांना डाग पडलेले आहेत. असं भाजून घेतलं की ह्याचा तिखटपणा थोडासा कमी होतो. आणि माझ्याकडून आणखीन एक टीप, मिरचीला कधीही भाजताना दोन भागामध्ये करून घ्या. काय होणार, मिरची तुम्ही अख्खीच भाजली ती अंगावर उडणार, मग ती डोळ्यामध्ये जाण्याची शक्यता असते. म्हणून दोन भाग करून घ्यायचा आहे जेणेकरून मिरची उडणार नाही. चला तर मंडळी, गॅस बंद करायचा आहे आणि अगोदर आपल्याला मिरची चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायची आहे. मिरच्या पूर्णपणे थंड झाल्या की याला लहानशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. आता ह्यासोबतच आपल्याला लसूण वापरायचा आहे. प्रमाण तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, तरी सुद्धा एकदा सांगतो. पंचवीस ते तीस पाकळ्या लसणाच्या व दोन इंच आलं, एक चमचा जिरे आणि भरपूर प्रमाणामध्ये इथे कोथिंबीर वापरायची आहे. कोथिंबीर आपल्याला शेवटी नाही वापरायची, म्हणजे पूर्ण रेसिपी तयार झाल्यावर कोथिंबीर वापरण्याची गरज नाही. आत्ताच ह्याला ह्या जिन्नसांबरोबर वाटून घ्यायचे आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचे आहे. तर मंडळी आपण पाहू शकता जमेल तितकं ह्याला बारीक वाटून घ्यायचं आहे, म्हणजेच की मिरचीचा आपल्याला ठेचा बनवून घ्यायचा आहे. चला तर आता फटाफट मी तुम्हाला येळवस स्पेशल भज्जी बनवून दाखवतो. तर आपण दहा जणांसाठी ही भज्जी बनवतो, त्यासाठी मोठंसं भांडं घ्यायचं आहे किंवा मोठंसं टोप घ्यायचं आहे. त्यामध्ये दोन ते तीन लहान चमचे तेल घ्यायचं आहे आणि तेल ह्या टोपामध्ये चांगल्या प्रकारे असं पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून ही भज्जीची रेसिपी खालती चिकटली नाही जाणार. तेल गरम होऊ नाही द्यायचं, त्याच्या अगोदरच आपल्याला इथे एक लिटर पाणी घ्यायचं आहे. हे झालं अर्धा लिटर, आणखीन अर्धा लिटर, टोटल झालं एक लिटर. आता याच्यामध्ये आपल्याला एक लहान चमचा हळद टाकायची आहे, रंग चांगला येणार. चिंचेचं घोळ टाकायचा आहे आणि सोबतच आपल्याला जी मिरचीचा ठेचा बनवून ठेवला होता ना त्यामधला एक चमचा मिरचीचा ठेचा टाकायचा आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना अगोदर चमच्याने एकजीव करून घ्यायचा आहे. चांगल्या प्रकारे असं एकजीव करून झालं की उकळी येण्याची वाट पाहायची आहे. गॅस आपल्याला मध्यम आचेवर ठेवायचा आहे. मंडळी आपण पाहू शकता ह्या पाण्याला मस्तपैकी उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ढवळून ह्याला एकजीव करायचा आहे. मी ह्याच्यामध्ये आणखीन मिरचीचा ठेचा वापरलेला आहे, कारण की मी टेस्ट करून बघितली तर तिखटपणा थोडासा कमी होता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटपणा ह्याच्यामध्ये वाढवू शकता, म्हणून मिरचीचा ठेचा थोडासा जास्तच बनवा. आता चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बेसनाचा जो आपण घोळ बनवून ठेवला होता तो आपल्याला ह्याच्यामध्ये एक धार लावून सोडत जायचा आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये गाठी तयार होणार नाही. गॅस एकदम मंद आचेवर करायचा आहे. पाण्याला उकळी आल्याशिवाय ह्याच्यामध्ये बेसनाचा घोळ आपल्याला मिक्स करायचा नाही. आता याला चांगल्या प्रकारे आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे बेसन कच्चं लागायला नाही पाहिजे, म्हणून जवळपास दोन ते तीन मिनिटापर्यंत चमचा चालवत ह्याला मस्तपैकी शिजवून घ्यायचं आहे. तीन मिनिटं झालेली आहेत. चमचा चालवून चालवून गाठी मोडत मोडत हे बेसन मी शिजवून घेतलेलं आहे, म्हणजेच की बेसनाचा पूर्णपणे कच्चेपणाही निघून गेलेला आहे आणि गाठी सुद्धा पडलेल्या नाहीत. आता याच्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम एक लहान जुडी बारीक कापलेली मेथी वापरायची आहे आणि सोबतच एक लहान जुडी म्हणजेच की एक वाटी कांद्याची पात. अगोदर हे दोन्ही पालेभाज्या आपल्याला एका मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचा आहे. या बेसनाच्या घोळामध्ये आपल्याला एकजीव करत शिजवून घ्यायचा आहे.
तर मंडळी, कांद्याची पात आणि मेथीला मी या बेसनमध्ये एकाच मिनिटापर्यंत शिजवून घेतलेली आहे. आणि हो मंडळी, तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून व्हिडिओचं प्रत्येक नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटेल. आणि तुम्ही भज्जीची रेसिपी कुठून पाहत आहात, म्हणजेच की मराठवाडा, लातूर, सोलापूर किंवा परभणीमधून, तर प्लीज तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशा पद्धतीने हे दोन्ही जिन्नस एकाच मिनिटापर्यंत शिजवून झालं की ह्याच्यामध्ये बाकीचे साहित्य आपल्याला मिक्स करायचे आहेत, म्हणजेच की बाकीचे कडधान्य. सर्वात प्रथम इथे मी ओल्या तुरीचे दाणे घेतलेले आहेत, ह्याला कुकरला दोन शिट्ट्या लावून घेतलेल्या आहेत. तसं तर मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेलं आहे, तरी सुद्धा पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही विसरायला नाही पाहिजे म्हणून. शेंगदाण्याला सुद्धा आपल्याला कुकरला दोन शिट्ट्या लावून नरम करून घ्यायचे आहेत, म्हणजेच की शिजवून घ्यायचे आहेत. हिरवे ताजे मटार ह्याला सुद्धा आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजेच की ह्याला फक्त एका शिट्टी लावून घ्या. आणि काळे चणे. आता सर्व जिन्नसांना जवळपास पाच मिनिटापर्यंत ह्या पूर्ण घोळमध्ये आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणून चमचा चालवायचा सोडायचा नाही. चमचा चालवायचा सोडला तर खालती बुडाला चिटकणार, म्हणून आपण अगोदर इथे फक्त दोन ते तीन चमचे तेल लावून मस्तपैकी टोपामध्ये पसरवून घेतलं होतं. शेवटी आपल्याला ह्याला फोडणी सुद्धा द्यायचं आहे, त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण लागणार आहे. तुम्हाला आणखीन एक टिप देतो, ह्याच्यामध्ये जितक्या जास्त तुम्ही कडधान्य वापरणार तितकीच ही रेसिपी जास्त दिवस टिकणार, म्हणजेच की जवळपास चार ते पाच दिवस फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही खाऊ शकता. इतकी चविष्ट होते ही रेसिपी, एकदा तुम्ही खाल्लात तर सारखी सारखी ह्याची चव तुम्हाला घ्यावीशी वाटणार. वाटलंच तर तुम्ही ह्याच्यामध्ये दोन वांगी वापरू शकता, एक किंवा दोन गाजर वापरू शकता, ज्या तुमच्याकडे भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही वापरू शकता. आता जोपर्यंत आपली भजी शिजत आहे तोपर्यंत आपण इथे फोडणीची तयारी करू. त्यासाठी पॅनमध्ये मी इथे तीन ते चार मोठ्या पळ्या तेल घेतलेला आहे. दहा माणसांच्या प्रमाणामध्ये मी भजी बनवत आहे म्हणून तेल थोडं जास्तच लागणार आहे बरं का. इथे मी वजनी प्रमाणामध्ये तीस ते चाळीस ग्राम तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की सात ते आठ लसणाच्या पाकळ्या असं ठेचून घ्यायचं आहे. लसणाची पेस्ट किंवा आल्याची पेस्ट वापरायची नाही अजिबात. एक कांदा बारीक कापलेला. आता या दोन्ही जिन्नसांना एकाच मिनिटापर्यंत ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. एकाच मिनिटापर्यंत परतून झालं आणि ह्यांचा कच्चेपणा गेला की इथे मी एक टमाटर बारीक कापलेला घेतलेला आहे. तुम्ही वाटलंच तर इथे टमाटर नाही वापरला तरी चालेल. टमाट्याचा आणि कांद्याचा कच्चेपणा पूर्ण निघून गेलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे, कारण की तेल जास्त प्रमाणामध्ये गरम झालेलं आहे. थोडंसं तेलला थंड करून घ्या. असं थोडंसं तेल थंड झालं की यामध्ये आपल्याला एक चमचा घरकुल मसाला वापरायचा आहे. तुम्ही वाटलंच तर सब्जी मसाला वापरला तरी चालेल, पण ग्रामीण भागामध्ये घरकुल मसाला सहज उपलब्ध होतो. एक चमचा धन्याची पावडर. आता ह्या सर्व जिन्नसांना म्हणजे ह्या मसाल्यांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे आणि गॅस बंदच ठेवायचा आहे बरं का. गॅस चालू करून तुम्ही एकजीव केला तर मसाले जळणार, मग फोडणीची पूर्णपणे चव बिघडून जाणार, कारण की तेल अगोदरच पूर्णपणे गरम झालेलं आहे. असं काही सेकंद परतून झालं की फोडणी पूर्णपणे तयार झालेली आहे. तर ही भज्जी सुद्धा आपली पाच मिनिटापर्यंत मस्तपैकी शिजलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बनवलेला तडका वापरायचा आहे.
आणि चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. मस्तपैकी असा तेलाचा तडका दिला तर ही भज्जीची रेसिपी चार ते पाच दिवस सहज टिकणार आणि तुम्ही तेलाचा तडका नाही दिला तर एकाच दिवसापर्यंतच टिकणार. ही तुम्हाला महत्त्वाची टीप मी दिलेली आहे. या फोडणीला चांगल्या प्रकारे या भज्जीमध्ये एकजीव करून झालेला आहे. आता आपल्याला झाकण नाही लावायचं आहे, हलकीशी उकळी येण्याची वाट पाहायची आहे. हलकीशी उकळी यायला लागलेली आहे. तर मंडळी, भज्जीची रेसिपी पूर्णपणे तयार झालेली आहे. एक महत्त्वाची टीप देतो तुम्हाला, बेसनचा घोळ थोडं जपूनच वापरायचा आहे. मी तुम्हाला शंभर ग्राम बेसनचा घोळ बनवून दाखवलेला आहे. दहा माणसांसाठी हे परफेक्ट घोळ आहे. त्यापेक्षा जास्त तुम्हाला बेसन वापरायचं नाही. जास्त बेसन वापरलात तर ह्याचं पिठलं होऊन जाईल, म्हणून शंभर ग्रॅमपेक्षा थोडंसं कमीच वापरला तरी काही हरकत नाही. ग्रामीण भागामध्ये पंधरा ते वीस जणांच्या प्रमाणामध्ये ही भज्जीची रेसिपी बनवली जाते आणि शेतामध्ये मातीने लक्ष्मी तयार करून त्याला नैवेद्य चढवला जातो. त्याच पद्धतीने मी तुम्हाला ही भज्जीची रेसिपी पूर्णपणे तयार करून दाखवलेली आहे. चला तर मंडळी, फटाफट मी तुम्हाला आता याला सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून दाखवतो. वेळ अमावस्याला नैवेद्य म्हणून भज्जीची रेसिपी तर बनवतातच, ह्याच्याबरोबर आंबील बनवतात, बाजरीचे उंडे बनवतात, बाजरीची भाकरी बनवतात, असे विविध प्रकारचे गोडाधोडाचे आणि चटपटीत खमंग पदार्थ बनवले जातात. पण मी तुम्हाला फक्त भज्जीची रेसिपी दाखवलेली आहे आणि सोबतच मस्त अशी बाजरीची भाकरी. असा ठेचून घेतलेला कांदा घ्या आणि वरून मस्त असा लिंबू पिळून हिरव्या मिरची बरोबर एकदा ही रेसिपी बनवून पहा. मंडळी, मी तुम्हाला असंच कौतुक करून नाही बोलत आहे, एकदा तुम्ही ही रेसिपी बनवून खाल्ली दिवसभर जिभेवरची चव जाणारच नाही, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये असे वेगवेगळे पारंपरिक पदार्थ बनवले जातात, पण वेळ अमावस्याला ही भज्जीची रेसिपी बनवा, नक्कीच तुम्हाला भरपूर आवडेल. आणि कशी वाटली ही भज्जीची रेसिपी नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.